नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, या शेतकरी मित्रांना केरन तंत्रज्ञान वापरून अ, इतर पिकांना किंवा टोमॅटो पिकाला काय अनुभव आले ती चर्चा करू त्यांच्याबरोबर. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. शामराव काशनाथ बागुल, मुक्काम पोस्ट मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपण केरन टेक्नॉलॉजी किती वर्षापासून वापर करताय?
मला आता हे पाचवं वर्ष चालू आहे.
कोणत्या कोणत्या पिकांना वापरली आपण?
टॅमॅटो वापरलं, द्राक्षाला पण वापरलं, ढोकळ्याला दोडक्याला वापरलं गेल्या वर्षी.
काय अनुभव आला आपल्याला?
एकदम भारी रिझल्ट, एकदम भारी.
आता मागच्या वर्षी जो टोमॅटोचा प्लॉट होता आपला, त्याला अनुभव काय आला आपल्याला?
त्याला माझा दीड एकरचा प्लॉट होता. कमीत कमी अं, लोकांकडे प्लास्टिकचे रोग वाढले, काही अं, तिरंगा वाढला. आपल्याकडे तसं एक जाळीसुद्धा निघाली नाही.
तिरंगाची.
हो, तिरंगाची एक जाळी पण नाही निघाली.
आता हा जो प्लॉट आहे आपला या वर्षीचा, हे किती दिवस झाले लावून?
हा एकोणावीस दिवसाचा प्लॉट आहे.
एकोणावीस दिवस झाले प्लॉट लावून, बरोबर?
हम्म.
आणि याला आपण वापरले आता केरन तंत्रज्ञान,
हो, ते वापरले.
बरं. मग आता एकोणावीस दिवसाच्या मानाने फुटवे कशी निघायला लागले प्लॉटला,
फुटवे एकदम जोरात निघायला लागले.
बरोबर ना?
हम्म.
आणि इतर जे आपण खर्च करतो कीटकनाशक, बुरशीनाशक, बरोबर, तर
त्याचं जवळजवळ पंच्याहत्तर टक्के बेनिफिट कमी झालं त्याचं.
म्हणजे उत्पादन खर्च कमी होतो, बरोबर ना?
हो, कमी झालं.
औषधांचा खर्च, खतांचा खर्च कमी होतो.
हो, कमी झालं.
तुम्ही जे रासायनिक खतं देता त्याचा पुरेपूर वापर पिकांना होतो असं वाटतंय का तुम्हाला?
हो, पुरेपूर वापर होतो. हे वापरल्यानंतर तुमचं वासन हे वापरलं ना, हे पुरेपूर वापर होतो त्याचं, पूर्ण अपटॅक केलं जातं.
हां. आणि जी टेक्नॉलॉजी आपण समजा सातत्याने वापरताय आता तुम्ही, तर जमिनीत काय बदल होतो असं वाटतंय काय तुम्हाला?
हो, जमिनीत पोकळी पोकळी पूर्ण येऊन जाते, पूर्ण पोकळी येऊन जाते.
बरोबर ना? मुळी चालायला फायदा होतो काही?
काहीच काहीच प्रॉब्लेम नाही येत.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो, समाधानी, एकदम समाधानी.
इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
त्यांनी पण वापरावं, मी जे हाच सल्ला देतो.
किंवा थोड्याफार क्षेत्राला वापरून अनुभव घ्यावा.
हां, अनुभव घ्यावा.
अनुभव सगळ्यात महत्वाचा.
हां, अनुभव सगळ्यात महत्त्वाचा.
ओके, धन्यवाद.